रामराम मंडळी, तर आपण आज फिरतोय पुणे युनिव्हर्सिटी. तर सावित्रीबाई पुणे युनिव्हर्सिटी बघायची ना तुम्हाला? चला आपण पण बघू.
तुमच्याकडं काही असो नाही तर नसो, पण आयुष्यात ना पायलसारखी एखादी तरी मैत्रीण प्रत्येकाला पाहिजे. काय सांगू तुम्हाला, पायल माझी इतकी जिगरी मैत्रीण आहे ना का प्रोजेक्ट आम्ही सोबत केला, जिल्ह्याला सिलेक्ट झाला, विभागाला सिलेक्ट झाला, युनिव्हर्सिटीची पाळी आली, वरती एकच मुलगी सिलेक्ट होणार होती. पोरीनी काहीच विचार नाही केला, माझं नावमध्ये नाही आलं पाहिजे आणि तू जायचं आणि युनिव्हर्सिटीची तयारी करायची, बाकी मला काही माहीत नाही. विषय तिथंच संपला आमचा. त्याच्यानंतर पोरगी इतकी डेडिकेटली माझ्यासोबत काम करायला लागली का आमचा बॅनर चुकला, तीनदा आम्ही बॅनर बनवला, तिसरा बॅनर होता. त्या प्रवासात बाई तुझा नाही प्रोजेक्ट माझा आहे असं म्हणून तिने स्वतः ते सगळे कामं माझ्याकडून करून घेतले. म्हणजे काय बोलू ना मी, बास यार, दुनियादारीची बाप माणूस आहे ती पोरगी. तिच्याकडून खरंच शिकायला शिकण्यासारखं खूप काही आहे तिच्याकडून. तर तुम्हाला काय सांगते, त्या दिवशी आम्ही बॅनर वगैरे बनवलं, रात्री तिच्या घरी जायचं ठरलं. म्हटलं दुसऱ्या दिवशी आपल्याला कोपरगावला जायचं आहे. तर मग काय कोपरगाववरतून आम्हाला पुण्याला निघायचं होतं. मग आम्ही मस्त टाकळीला गेलो, बसमध्ये एन्जॉय करत नाही का, जागा नव्हती आम्हाला, पण तरी एन्जॉय कसं करायचा ना ते पण करता आलं पाहिजे आपल्याला. किती गर्दी असो काही असो, आपला साथीदार जर तसा असला ना बास, काही पण असो पुढं आपण एकदम हसत हसत एन्जॉय करतो सगळा नाही का असं. मग ते पायलचं मला गाव पण खूप आवडतं, टाकळी गाव. इतकं तुफान फिरते मी त्या गावात बास. बाकी मावशीचं आणि माझं प्रेम तर काही सांगायलाच नको मी तुम्हाला. इतकं प्रेम होते जाताना आमचं का मावशीला मग सानीच लागते. आमच्या इतक्या गप्पा रंगणार. मग इतक्या सकाळी चार काय वाजता माझ्या आधी पुरीला माझ्या निघण्याची घाई जास्त, पोरगी तीन वाजता माझ्यासाठी उठती, माझी बॅग भरून देते, माझं सगळं आवरून देते आणि वरून मला सोडवायला पण <laughs> बिचारे काकांचे हाल मी अजून पण कधीच नाही विसरणार, म्हणजे कधीच नाही. माझ्यासाठी इतकं केलं आहे ना, काय बोलू मी बा. त्यानंतर काय मग गाडीमध्येच होतो, अंधारात वगैरे काही दिसलं नाही जास्त. मग नंतर निघालो होतो थोडं उजेडापर्यंत, पुण्यापर्यंत पोचून गेलो होतो आम्ही. बाकी मग आपल्या गाडीतल्या मैत्रिणी बघा, ही आपली तन्वी दिदी आहे आणि ही इकडची आपली दिव्या दिदी आहे. तर रांगोळी काही मी काढली नव्हती, पण मी दाखवते तुम्हाला जसं काही मी काढली आहे असं नाही का, <laughs> तसं काही समजू नका.
तो रहने दो फिर.
आणि चला मग आता काय पुणे युनिव्हर्सिटीत आपण पोहोचलेलो आहे. तुम्ही बघतायत खूप छान वातावरण आहे तिथलं, एकदम शांत वातावरण आहे. कोणाला खरंच ॲडमिशन वगैरे घ्यायचं असेल तर प्रयत्न करा की युनिव्हर्सिटीला जा जाण्याचा. आमचं पण एक आम्ही नशीबच समजतो की आम्हाला तिथं जाण्याचा एक योग आला.
ही पुंबा बिल्डिंग आहे ना? काढ ना व्लॉग काढ. <laughs> पुणे युनिव्हर्सिटी.
मग ते मोठे ते वर कुठून दिसत.
हे आपले मामा, हे आपल्या तन्वीताई, हे आपल्या दिव्याताई मावशी
कैसा लगा मेरा मजाक?
आणि गंगूबाई, ती माहिती आहे त्यांना. जसे आलो तसे. आपल्या मॅडमचं फोटो सेशन चालू आहे. हे आपले मामा. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आमच्या मॅडमनी ना आम्हाला सांगितलं की इथे आहे ना कुलगुरूंचं ऑफिस आहे. म्हणजे पुणे विद्यापीठाचे जे कुलगुरू राहतात ना, तर त्यांचे जे महत्त्वाचे काम वगैरे राहते ते सगळे आपण आत्ता पाहिलं, ते बाहेरून पाहिलं, मध्ये जाण्याची परमिशन नाही आपल्याला. बाहेरून बघा, इथं सगळे कामकाज होता. चला आता आपण लगेच निघायचं आहे आपल्याला घरी, कारण होणार आहे आपल्याला खूप सारा उशीर. या आपल्या लाडक्या मॅडम. अरे असं Back to home. Sleeping. Government of India.
वळले का आपण पडतो असं. तो पडला, त्याला म्हणले.
तुम्हाला काय चहा? कसा होता चहा पुरी हो? येवले अमृततुल्य. तुम्हाला आवडतो का नक्की सांगा बरं का, आणि त्या मालकांपर्यंत पोहोचवा व्हिडिओ. कैसा लग रहा है?
मग मंडळी, कस काय माझा फोटो? लय उशीर झाला होता.
मस्त आहे ना चंद्र.
मग म्हणलं आता चंद्राचा फोटो घ्यावा, थोडं सी एन जी भरावं गाडीत आणि निघावं म्हटलं. मग काय आता ट्रॅफिक पण बरीच होती.
आता आम्ही थांबलो पार्लरमध्ये.
मग काय जाता जाता उशीर झाला आणि भूक पण लागली होती. मग म्हणलं आता जेवण वगैरे करू, एका ठिकाणी थांबू, तसंच मग गाडीत झोपले जाऊ नाही का. मग कुठलं तरी एक आम्ही ना हॉटेल शोधलं, लय भारी दिसत होतं बरं का. तुमच्या गंगूबाईला सपोर्ट करण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.